महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राज्यभर उद्रेक, युती आघाडीत बिघाडी, वंचित बहुजन आघाडी ठरली शिस्तबद्ध पार्टी. पिंपरी चिंचवडमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची मुस्लिम समाजासोबत महत्त्वाची बैठक, नव्या समीकरणांची चर्चा. भाजपमध्ये तिकीट वॉर, निष्ठावंतांना डावलल्याने भाजपमध्ये बंडाळी. नाशिकमध्ये एबी फॉर्मसाठी नेत्यांच्या गाड्यांचा पाठलाग. पुणे महापालिकेत युती आघाडी कागदावरच, सर्व पक्ष रिंगणात उतरले. पुण्यात बहुरंगी लढत होणार. अजित पवारांच्या पक्षाकडून गुंडांच्या घरातील दोघींना तिकीट, तुरुंगातून लढवणार निवडणूक. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवकांना पन्नास टक्के उमेदवारी. औरंगाबाद महापालिका निवडणूक, वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांनी भरले अर्ज. मुंबईतील शिवडीमध्ये भीषण आग, एका पाठोपाठ चार सिलेंडरचा स्फोट. मुंबई हादरली. भांडूपमध्ये अनियंत्रित बेस्ट बसने प्रवाशांना चिरडले, चार जणांचा मृत्यू, दहा जखमी. एकतीस डिसेंबर आणि नववर्ष स्वागतामुळे रायगड जिल्ह्यात जड अवजड वाहनांना बंदी, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. सराफा बाजारात सोना चांदीच्या दरांनी उच्चांक गाठला आहे. चोवीस कॅरेट सोनं एक लाख छत्तीस हजारांवर तर चांदी दोन लाख तेहतीस हजारांवर. काश्मीर खोरं गोठलं, तापमानात विक्रमी घसरण. पुण्यात भीमा कोरेगाव विजय दिन आणि नववर्ष स्वागतासाठी वाहतुकीत बदल. मध्य प्रदेशात चार जानेवारीपर्यंत शाळांना सुट्टी. बिहारमधील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये धुक्याचा इशारा. इंडिगोची एकशे अठरा विमाने रद्द. भीमा कोरेगाव अभिवादन सोहळ्याची जय्यत तयारी, ड्रोन आणि सीसीटीव्हीची राहणार नजर. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी इंग्लंडचा संघ जाहीर. बीसीसीआयने ज्यांच्यावर बंदी घातली त्याच हॅरी ब्रुककडे कर्णधार पद.